राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारात भरपूर प्रमाणात मटार मिळत आहे, अगदी स्वस्त आहे. असा मटार घेऊन अगदी थोडीशी प्रोसेसिंग करून पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवला तर पूर्ण वर्षभर वेगवेगळ्या पदार्थात वापरता येतो. बाजारात मिळणाऱ्या फ्रोजन मटारपेक्षा कितीतरी पटीने कमी पैशात खात्रीने उत्तम क्वालिटीचा मटार वर्षभर खाता येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटर साठवण्याच्या दोन अगदी सोप्या पद्धती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. त्यासाठी इथे मी एक किलो फ्रेश वटाणे घेतले आहे. वटाणे आपल्याला अशा प्रकारे भरीव घ्यायचे आहे. सुकलेले, कोरडे, खराब वटाणे नको. त्यामधले दाणे कडक व थोडे कडसर असतात. वटाणे सोलून दाणे काढून घेऊ. तर इथे मी सगळ्या वटाण्यांचे दाणे काढून घेतले आहे. तर एक किलो मटारमधून सव्वा पाचशे ग्राम दाणे निघाले आहे. बघा किती छान भरीव दाणा आहे. मटार जर जास्त कोवळ्या असेल तर दाणे कमी भरतात. फ्रोजन मटर करण्यासाठी फार कोवळ्या किंवा फार कडक शेंगा घेऊ नये. असा मध्यम आकाराचा दाणा फ्रोजन मटार करण्यासाठी चांगला असतो. फ्रोजन मटरसाठी एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवूया. त्यामध्ये अर्धा टीस्पून साखर आणि पाव टीस्पून मीठ घालून ढवळून घेऊ. मीठ साखर घातल्यामुळे मटारचा रंग जसाचा तसा राहतो. पाण्याला चांगली उकळी आली आहे, त्यात हे मटार घालू. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि या उकळत्या पाण्यात आपल्याला हा मटर एक ते दीड मिनटं शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला चाळ देत राहायचा आहे. दीड मिनिटानंतर मटार हे बघा अशा प्रकारे वर आला आहे, म्हणजे तो पाण्यावर तरंगू लागला आहे. याचा अर्थ आपल्याला मटार पाहिजे तसा शिजला आहे. यापेक्षा जास्त मटार शिजवू नये, नाहीतर मटार लवकर खराब होतो. गॅस बंद करूया. आता हे वटाणे आपण निथळून घेऊ. त्यासाठी आपण एक खाली प्लेट घेऊ, त्यावरती एक चाळणी ठेवू आणि त्यावरती आपण सगळे वटाणे काढून घेऊ. तर इथे सगळे वटाणे मी चाळणीत काढून घेतले आहे. इथे मी एका बोलमध्ये थंड पाणी घेतलं आहे, त्यामध्ये बर्फ घालू. आता शिजलेले मटर पाण्यात घालू, पण नेमका कॅमेरा बंद असल्यामुळे शूट नाही होऊ शकलं. असं केल्यामुळे गरम पाण्यातून काढून मटार लगेच थंड पाण्यात घातल्यावर त्याची शिजण्याची प्रोसेस बंद होते. हे बघा किती छान चकचकीत दिसत आहे मटार. थंड पाण्यातून मटर चाळणीवर काढून घेऊ. इथे मी एक कॉटनचा नॅपकिन घेतला आहे, त्यावरती थंड पाण्यातून आपण जे मटर चाळणीवर काढले आहे ते पसरवून घेऊ. यावरती एक अजून आपण कापड घालू, त्यामुळे मटार लवकर कोरडे होतील.
साधारण अर्धा ते पाऊण तास झाला आहे. मटरवर टाकलेलं आपण हे कापड काढूया. तर मटर व्यवस्थित कोरडा झालेला आहे. तो आपण आता छोट्या छोट्या झिपलॉकमध्ये भरून ठेवूया. या झिपलॉकशिवाय तुम्ही छोट्या छोट्या डब्यांमध्ये पण मटार ठेवला तर तो अगदी थोडासा वापरायचा असतो तेव्हा खूप उपयोगी पडतो. हे पहा, एक किलो मटरमध्ये इतका फ्रोझन मटर बनून तयार झाला आहे. हे मी फ्रीझरमध्ये ठेवते. आपल्याला हे मटर झिपलॉकच्या पिशवीमध्ये किंवा डबीमध्ये भरताना अगदी खात्री करून घ्यायची की मटर एकदम कोरडे झालेले आहे. जर मटर ओले असतील तर ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता आपण मटर साठवण्याची दुसरी यावरून सोपी पद्धत पाहूया. त्यासाठी इथे मी हे दोन किलो मटर घेतलेले आहे. त्यातले हे दाणे काढताना जे बारीक दाणे वगैरे असतात ते मी वेगळे काढून घेतलेले आहे, कारण की आपण जर हे दाणे यामध्ये ठेवले तर दाणा लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जो खराब दाणा आहे किंवा बारीक दाणे असतील ते आपण काढून घ्यावे. आपल्याला हे मटार काही उकळायचे नसतात, तर मटार नेहमी भरताना वेगवेगळ्या साईजच्या डब्यांमध्ये भरावे, म्हणजे फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायला ते सोयीस्कर होते. तर आपल्याला हे मटारचे दाणे धुवायचे नाही आहे. जर आपण हे मटरचे दाणे धुवून स्टोअर केले तर हे खराब होण्याची शक्यता असते. यांना आपल्याला बस अशाच प्रकारे सोलून वेगवेगळ्या साईजच्या झिपलॉकच्या पिशव्यांमध्ये किंवा अशा प्रकारचे जे डबे असतात त्या तुम त्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर हे मटर न धुता ठेवले आहेत. मटर धुवून प्रिझर्व केले तर खराब होण्याची शक्यता असते, पण असे नुसते ठेवले मटर फ्रीझरमध्ये सात ते आठ महिने चांगले राहतात. लहान मोठे कसेही तुम्ही ठेवू शकतात. जेव्हा मोठ्या प्रमाणात मटार हवे असतील तेव्हा मोठा डबा घ्यावा, कमी प्रमाणात छोटा घ्यावा. सीझनमध्ये भरपूर ताजा मटार खाल्ल्यावर एका छोट्या फॅमिलीसाठी दोन ते तीन किलो मटार असा फ्रीझरमध्ये ठेवला तर व्यवस्थित वर्षभर वापरता येतो. हे बघा, दोन किलोमध्ये इतके मटार आपण स्टोअर करून ठेवू शकतात. यावरती कुठलीही प्रोसेस केलेली नाही आहे, तरीसुद्धा हे सात ते आठ महिने चांगले राहतात. तर इथे मी आपल्याला दोन पद्धतीने मटर कसे स्टोअर करावे वर्षभर ते आपल्याला सांगितले. अशा प्रकारे स्टोअर करून आपण पण ठेवा आणि जेव्हाही आपल्याला वटाणे लागला आपण मनसोक्त त्याचा आनंद घ्यावा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.